आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारताचे सर्वोच्च न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ समस्त आंबेडकरवादी आणि मागासवर्गीय संघटना संगमनेर शहर आणि तालुका यांच्या वतीनं अकरा ऑक्टोबरला संगमनेर बसस्थानकासमोर भव्य रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. या आंदोलनाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर सर्व संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी घोषणाबाजी करत मोठी रॅली काढली. रॅली शहरातील मुख्य मार्गाने जात संगमनेर बसस्थानकापर्यंत पोहोचली. न्यायव्यवस्थेवर हल्ला चालणार नाही, राकेश किशोर आणि अनिल मिश्रा यांना अटक करा, अशा घोषणा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिल्यात. या रॅलीचं बसस्थानक परिसरामध्ये आल्यावर सभेत रूपांतर झालं. सभेत विविध संघटनांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी आपले विचार मांडले. हा प्रकार लोकशाहीचा अपमान असून असं कृत्य करणाऱ्याला देशद्रोहापेक्षा कमी शिक्षा करू नये, अशीही मागणी केली गेली आहे. दिल्लीतील राकेश किशोर या वकिलानं सर्वोच्च न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर केलेल्या हल्ल्याबाबत ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करा. न्यायमूर्तींवर हल्ला हा देशद्रोहासमान असल्यामुळं राकेश किशोर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी. ग्वालियर येथील अनिल मिश्रा या वकिलानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा, अशा मागण्या केल्या गेल्या.
ज्या दिवशी शपथ घेतली ना संविधानावर हात ठेवून की मी या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून शपथ घेतो, आणि ज्या दिवशी ते कोर्टात पहिल्यांदा आले काय बोलले, कोणी कोणी पाहिले? तर आपण आपल्या चळवळीत अधिक जागरूकता आणली पाहिजे. ते आले आणि काम करताना बोलले, जय भीम, मी संविधानाचा पाईक आहे, मी या भारतीय संविधानाचा आधार घेऊन इथे काम करणार, मला या भारतीय संविधानाने इथे पोहोचवलेलं आहे आणि त्या संविधानाचा पाईक होऊन मला इथे काम करायचंय. त्या दिवशी संध्याकाळपासून सनातनी म्हणवणाऱ्यांनी ट्रोलिंग सुरू केलं भूषण गवई साहेबांना.
अतिशय वाईट पद्धतीने भूषण गवई साहेबांच्या वरती आक्षेप घ्यायला, त्यांच्या काय काय शोधायला सुरुवात केली. या देशातल्या जाती संस्थेचा रोग उपटून टाकण्यासाठी तथागत गौतम बुद्ध असतील, महावीर असतील, गुरु नानक असतील, तर इकडे शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा फुले अशी कितीतरी नावं आहेत की ज्यांनी या देशातला जाती संस्थेचा हा रोग समूळ उपटून टाकण्याचा प्रयत्न केला. पण ही जात अशी खरबडल्यासारखी वर येते आणि ती माणसाला माणूस म्हणून पाहण्यापेक्षा त्याच्या जाती शोधण्याचं काही लोकांचं एक षडयंत्र दोन हजार चौदा नंतर या देशात फार प्रखर झालेलं आहे. त्यामुळे ज्या दिवशी भूषण गवई साहेबांनी शपथ घेतली त्याच दिवशी त्यांच्यावरती ट्रोलिंगला सुरुवात झाली आणि आमच्यासारखे जे लोक पोस्ट टाकत होते भूषण गवई साहेबांच्या अभिनंदनाचे, आम्हालाही ट्रोल करण्यात आलं, आमच्याही काय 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 शोधायचा प्रयत्न करण्यात आला. भूषण गवई साहेब असे डगमगणारे नव्हते. त्यांना संविधानाच्या शपथ घेऊन त्यांनी काम सुरू केलेलं होतं. या देशामध्ये गेले सहा वर्ष मित्रमैत्रिणींनो एक एक अशी समिती स्थापन झालेली आहे की जी हिंदू संविधान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करते, त्याचे ड्राफ्ट करते. आणि भूषण गवई साहेब जेव्हा संविधानाच्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले त्याच महिन्यामध्ये या मंडळींनी आपली हा ड्राफ्ट नरेंद्र मोदींकडे दिलेला आहे.
बेरोजगारी आहे, पूरग्रस्त आलेला आहे, पूरग्रस्त लोक एकदम म्हणजे लोक त्रासलेले आहेत आणि हे सगळे विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं. आणि सरन्यायाधीशावरती बूट फेकणं ही बाब म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आज आपण सर्व जीवनामध्ये जर आपण बघता न्यायाधीश, साधा न्यायाधीश जरी असला तरी त्याला आपण घाबरतो. आणि ह्या देशाचा ज्या संविधानाने देशाचं सर्वोच्च न्यायालयाचं सर्वोच्च पद ज्या माणसाला दिलं आहे त्याच्यावरती हे लोक बूट फेकण्याचा प्रयत्न करत असेल तर या देशामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे असं मला वाटतं. हे संविधान, लोकशाही सगळं काही त्याला हाणून पाडण्याचा हा सर्व प्रताप आहे. म्हणून ह्या गोष्टीचा आपण सर्वांनी मिळून निषेध केला पाहिजे. जो बूट फेकतोय त्याच्यावरती आजपर्यंत गुन्हा नाही, त्याच्यावरती कारवाई नाही, तर ह्या देशामध्ये जर सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावरती सह्याद्री माणसाला जर न्याय भेटत नसेल तर सर्व माणसाला न्याय कसं भेटेल, या हे भेटेल या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. या सर्व बाबींचा विचार करून आपण आपल्या लोकांमध्ये, तळागाळामध्ये या सर्व गोष्टींचा आपण विचार आपण पोहोचवला पाहिजे.
खरोखर संविधान बचाव, लोकशाही बचाव हे आपण बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण या देशामध्ये या सर्व गोष्टींचा या सर्व गोष्टी छेद देऊन वेगळी विचारसरणी आणि वेगळा विचार मारण्याचा गोष्ट या देशामध्ये चालू आहे. या सर्वांना, या सर्व गोष्टींना आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन हाणून पाडण्याची गरज आहे. खरोखर हा जो हल्ला झाला, या हल्ल्याचा मी सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करतो.
खालच्या पातळीवरती जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. सुप्रीम कोर्टाचे जज भूषणजी गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचा जो प्रयत्न केला त्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि नेहमीच आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सांगायचे की ज्या ठिकाणी निळा असेल त्या ठिकाणी भगवा आलाच पाहिजे, भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र असलीच पाहिजे. मी या ठिकाणी निळ्याबरोबर भगवा कायमच राहील असे ग्वाही देतो.
हा जो हल्ला झालेला आहे हा केवळ सरन्यायाधीश यांच्यावरच नाही, तर हा संपूर्णपणे ज्यांना छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्याचं ज्यांनी नाकारलं, ज्यांनी महात्मा गांधींच्या ज्या महात्मा गांधींनी आपलं सर्वस्व देशाला दिलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठीच त्यांनी ज्यांनी मिळवून दिलं, त्या राष्ट्रपितांचा हत्या करण्यामध्ये ज्यांचा ज्या विचारसरणीचा हात आहे, त्याचप्रमाणे आपले जे काही साधू संत आहेत, वारकरी संप्रदायातले जे आपले संत आहेत, संत ज्ञानेश्वरांना ज्यांनी छळलं, संत ज्ञानेश्वरांच्या आई वडिलांना हा आत्महत्या करण्याला ज्यांनी भाग पाडलं, ती जी विचारसरणी आहे. संत तुकाराम महाराजांना ज्यांनी हयातभर छळलं, तुकाराम महाराजांचे विचार ज्यांना पचवणं खूप अवघड गेलं आणि तुकाराम महाराजांचा गाथा बुडवून हा विचार संपून टाकता येईल असा प्रयत्न ज्यांनी केला, त्यानंतरही संपूर्ण तुकारामांच्या गाथा जेव्हा लोकांच्या मुखोद्गत राहिल्या तर त्यावेळेला संत तुकाराम महाराजांना संपवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा संतांना छळलेले भारतीय संस्कृतीतले आदर्श मूल्य जे आहेत त्या मूल्यांना नाकारणारे आणि वर्ण वर्चस्व आणि जाती वर्चस्व निर्माण करण्यासाठी ही जी सनातनी प्रवृत्ती आहे, ही सनातनी प्रवृत्ती केवळ देश पातळीवरच नाही, गावात गल्लीत आपल्याला या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण अत्यंत स्पष्टपणे आणि सरळ आपण ज्या विचाराचे पाईक आहोत तो विचार सर्वसमावेशक आहे, तो विचार सत्याचा आहे, तो विचार सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. आणि अशा वेळेला या देशामध्ये ही जे काही सुरू झालेलं आहे त्याचाच एक कट कारस्थान म्हणून हा बूट त्या ठिकाणी फेकण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण सर्वजण प्रथमतः या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करूया.
का गवई साहेबांचं हे स्टेटमेंट या लोकांना त्या ठिकाणी पचलेलं दिसत नाही, कारण हा देश घटनेवर चालणारा देश आहे आणि या देशामध्ये जर परिस्थिती बघितली तर सध्याची परिस्थिती अतिशय चुकीची दिसते आहे.
कोणाचा तरी फोन येणं, त्या ठिकाणी गुन्हे चुकीच्या लोकांच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल करणं, अशी परिस्थिती जर आपल्याला अनुभवायला मिळत असेल तर खऱ्या अर्थाने लोकशाहीची हानी झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. आज गवई साहेबांवर हल्ला म्हणजे लोकशाहीवरचा हल्ला आहे, त्या ठिकाणी राज्यघटनेवरचा हल्ला आहे आणि या घटनेचा निषेध करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य तर आहेच, परंतु हा ठेका फक्त आपण बौद्ध बांधवांनीच घेतला की काय हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतोय. ज्या लोकांनी या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये आपण देशामध्ये मानतो, त्यांना सुद्धा शूद्रातील शूद्र म्हणून गणवलं गेलं, त्यांचा सुद्धा अवमान या ठिकाणी करण्यात आला. तेच लोक आज आपल्याला विरोध करताना दिसत आहे.
या देशामध्ये सातत्यानं सनातन धर्माचे लोक हिंदू धर्माला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात. सनातन धर्म म्हणजे हिंदू धर्म नव्हे. हिंदूमध्ये नास्तिक आहेत, हिंदूमध्ये आस्तिक आहेत, हिंदूमध्ये एकेश्वरवादी आहेत, हिंदूमध्ये अनेकेश्वरवादी आहेत, हिंदूमध्ये अनेक प्रकारचे लोक आहेत. हिंदूमध्ये वर्णाश्रम मानणारे लोक आहेत, तसे वर्णाश्रमाला विरोध करणारे लोक आहेत. त्यामुळे सनातन धर्मीयांनी हिंदूंचा ठेका घ्यायचं काही कारण नाही आणि हिंदुत्ववाद्यांनी सुद्धा हिंदू धर्माचा ठेका घ्यायचं काही कारण नाही. आम्ही मात्र गौतम बुद्धाच्या मार्गाने जाणार आहोत. गौतम बुद्धाचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे बुद्धीच्या मार्गाने जा, आणि तो आम्हाला मान्य आहे. प्रज्ञाशील करुणा ही जी बाबासाहेबांनी सांगितलेली शिकवण आहे, बुद्धानं दिलेली शिकवण आहे, तिचा आचार करत असताना आपण सगळ्यांनी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये सनातन्यांनी भीम सैनिकावर हल्ला केला, पण बाबासाहेबांनी हल्ल्याला हल्ल्याने उत्तर दिलं नाही. स्वतःच्या ओंजळीने पाणी पिऊन दाखवलं, पण वीट का जवाब पत्थर से नाही दिला. त्यांनी चळवळीतूनच उत्तर दिलं आणि आपल्याला सुद्धा हिंसेचं उत्तर बुद्धाच्या अहिंसेच्या मार्गाने द्यायचं हेही लक्षात असू द्या. आजच्या या
निषेध सभेसाठी आपण सर्व संघटना, सर्व कार्यकर्ते असेच मी सर्वांना विनंती करतो की आज या संगमनेरमध्ये आपण ज्या चळवळीच्या आता सर्व म्हणजे सर्वच त्यांना कार्यकर्ते तोला मोलाचे आहेत. या ठिकाणी कोणाला बोलायला मिळालं नसन, कोणाला काही नसन, तरीही कोणीही राग मानू नये. परंतु आपल्याला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुम्हाला शपथ आहे का आपल्यावर हे हल्ले रोज होणार आहे आणि या हल्ल्याचा यांना पुढे जाण्यासाठी आपल्याला सर्वांना एक व्हायचं आहे. या निमित्ताने मी या न्यूजच्या माध्यमातून सांगतो.
भारताचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर न्यायालयात झालेल्या हल्ल्याबाबत आपण सर्व इथे निषेध मोर्चाकरता जमलेल्या आणि आपले सर्व भाषणं सुद्धा आम्ही ऐकलेली आहेत आणि आपल्या मागण्या सुद्धा आम्हाला समजलेल्या आहेत. निश्चितपणे हे आपल्या ज्या मागण्या आहेत, आपलं निवेदन आहे, आम्ही वरिष्ठ स्तरापर्यंत हे आम्ही आपल्या आमच्या माध्यमातून हे पोहोचवणार आहोत आणि त्यांच्यावर कारवाई होईल याची सुद्धा आम्ही तिथे मागणी करणार आहोत.
याप्रसंगी राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ खरात, माणिकराव यादव, आशिष शेळके, रवी गिरी, किशोर चव्हाण, ॲडव्होकेट किरण रोहम, राम दारोळे, शशिकांत दारोळे, अजय फटांगरे, हिरालाल पगडाल, सीताराम राऊत, रवी दिवे, कैलास कासार, सिद्धार्थ दारोळे, लल्लू वाघमारे, अनुराधा आहेर, जया डोळस, ॲडव्होकेट निशाताई शिवरकर, दत्ता ढगे, अझीज ओहरा, सम्राट पटेकर, संदीप दळवी, गोविंद सोनवणे, संतोष खरात, विजय खरात, लक्ष्मीबाई तुपसुंदर, सरिता खरात, संध्या खरे, राम सुरळकर, सचिन साळवे यांसह समाजबांधवांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. जर शासनानं या गुन्हेगारांविरोधात तातडीनं कारवाई केली नाही तर देशभरामध्ये तीव्र आंदोलन उभं केलं जाईल, असाही इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. यावेळी प्रशासनाच्या वतीनं डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांकडून निवेदन स्वीकारलंय आणि शासनापर्यंत मागण्या पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय. रास्ता रोको दरम्यान संगमनेर शहरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला गेला, तर संपूर्ण आंदोलन शांततेत मात्र प्रखर निषेधाच्या स्वरूपात पार पडलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.